नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून का साजरा केला जातो, महत्व काय आहे? तर आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतात. एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा. क्लाराने मांडला तो पास झाला. आठ मार्च हा जागतिक महिला दिन कधी साजरा केला जातो? तर भारतात एकोणीसशे त्रेचाळीस साली पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास सालापासून भारतीय राज्यघटनेने स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला आहे. संयुक्त राष्ट्रांनी सन एकोणीसशे पंच्याहत्तर हे जागतिक महिला वर्ष घोषित केले, जे भारतातही साजरे केले. दिन अनेक देशाप्रमाणेच भारतातही साजरा केला जातो. स्त्रियांना समान वागणूक भेटली पाहिजे, स्त्रियांच्या कामगिरीला दाद दिली पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. आठ आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या युगात जर बघितलं तर प्रत्येक स्त्री ही पुरुषांच्या बरोबरीने आहे. आंतरराष्ट्रीय म्हणलं तर जागतिक महिला दिनाचे उद्दिष्ट. आंतरराष्ट्रीय महिला दिन I W D हा महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीचा उत्सव आहे. सम साजरा करणारा जागतिक दिन दिवस आहे. हा दिवस लैंगिक समानतेचा समानतेला गती देण्यासाठी कृती करण्याचे आवाहन देखील करतो. दिनाच्या निमित्ताने सर्व स्त्रियांना समानतेची वागणूक दिली गेली पाहिजे आणि आर्थिक, सा सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक स्त्री ही पुरुषांच्या बरोबरीने आहे. Army, navy, air force, police प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात ही स्त्री पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहे. राणी येसुबाई असेल, ताराबाई असेल, कल्पना चावला असेल, सुचेता कृपलानी असेल, अनेक स्त्रिया कर्तव्यदक्ष आहेत. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे संस्थापक एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये क्रिस्टिना एफ लुईस यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगो येथे प्रथम आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा. महिला दिवस भारतात भारत कोकिला सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश महिलांच्या अधिकाराची महत्त्वता सांगणे आणि सशक्तीकरण करणे आहे. महिलांनी समाजाच्या विविध क्षेत्रात केलेल्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक महिला दिन दरवर्षी आठ मार्च रोजी जगभरात साजरा केला जातो. युनायटेड नेशन्सने आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी महिला दिन साजरा करण्याची सुरुवात केली होती. हा दिवस खास महिलांच्या समान हक्कासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आठ मार्चला रशियामध्ये वापरल्या जाणाऱ्या युनियन कॅलेंडरवर रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी महिलांचा संप सुरू झाला. इतरत्र वापरात असलेल्या ग्रेग्रे ग्रेगोरियन कॅलेंडरवर हा दिवस आठ मार्च होता. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी प्रथमच आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून चिन्हांकित केले. युनोने कोणते वर्ष जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले? तर आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणजेच हे संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला दिलेले नाव होते. त्या वर्षापासून आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो आणि एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात युनायटेड नॅशनल डिकेड वुमनचीही स्थापना करण्यात आली. जागतिक महिला परिषद, इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ वुमन ही एक महिला संघटना आहे जी महिलांच्या मानवी हक्कांची वकिली करण्याच्या सामान्य करण्यासाठी राष्ट्रीय सीमा ओलांडून काम करते. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. त्या दिवशी सुट्टीचा दिवस आहे. महिलांना हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. हा दिवस लिंग समानता हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादन हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. सार्वत्रिक महिला मताधिकार चळवळीमुळे उत्तेजित असणारा हा दिवस वीसव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळीमधून सुरू झाला. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी New Socialist Party of America आयोजित केलेला महिला दिन हा सर्वात पहिला महिला दिन होता. त्यामुळे एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत जर्मन प्रतिनिधींना एक विशेष महिला दिन दरवर्षी आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवण्यास प्रेरित केले, पण यावेळी कोणीही निश्चित तारीख ठरवली नाही. पुढील वर्षी संपूर्ण युरोपमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे साजरा झाला. एकोणीसशे सतरामध्ये रशियन क्रांतीनंतर आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय सुट्टी देण्यात आली. त्यानंतर समाजवादी चळवळ आणि कम्युनिस्ट देशांनी त्या तारखेला तो दिवस साजरा केला. एकोणीसशे साठच्या दशकाच्या स्त्रीवादी चळवळीने त्यांचा स्वीकार होईपर्यंत ही सुट्टी डाव्या चळवळी आणि सरकारांशी संबंधित होती. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्राने केलेल्या जाह जाहिरातीनंतर जागतिक महिला दिन ही मुख्य प्रवाहातील जागतिक सुट्टी बनली. जागतिक महिला दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे सर्व स्त्रियांना समानतेचा हक्क हा मिळालाच पाहिजे आणि समानतेची वागणूक हा त्यांचा मूलभूत हक्क आणि कर्त आपले कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.